नमस्कार, मी शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे. हा व्हिडिओ पूर्ण पहा अशी विनंती आहे माझी. शास्त्रामध्ये सांगितलं जातं, पहिला धन है निरोगी काया. माणसाचं शरीर सुदृढ असेल तर बाकीच्या त्या धनदौलतीला अर्थ आहे. मी महाराष्ट्रभर, देशात, परदेशात पोवाड्याचे कार्यक्रम करतो. मला शुगरचा प्रॉब्लेम झाला, योग्य मार्ग मिळत नव्हता, खूप उपचार केले त्याच्यावरती आणि मग एक छानसा मार्ग आमचे दीपकजी यांनी मला दिला आणि मग स्वतःवर व्यायाम करून काम करायला लागलो. माझं वजन 63 किलो झालं होतं, ते 53ला येऊन थांबवलं मी. 10 किलो वजन कमी केलं आणि अतिशय आनंदी, 24 तास आनंदी आणि आरोग्यदायी मी आत्ता सध्या जगत आहे. तुम्हीसुद्धा माझ्यासारखं आयुष्य जगू शकता. पोवाड्याच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून मी समाजसेवेचं काम करतोच आहे. मग जर शरीरच नसेल तर बाकीच्याला काही अर्थ नसतो, म्हणून हे सुद्धा एक समाजकार्य आहे, म्हणून हे काम मी हाती घेतलं आहे. माझे कार्यक्रम करता करता जो वेळ मला मिळेल इतरांना मार्गदर्शन करतो. तुम्हालाही माझ्यासारखं आरोग्य व्हावं वाटत असेल, तुमचं वजन वाढलेलं असेल, कमी असेल, ते एकदम आदर्श वजनावर तुम्हाला यायचं आहे, मग त्याच्यामुळे डिप्रेशन, चिडचिड, नैराश्य, चिंता, ताण, तणाव, आत्मविश्वासाचा अभाव, त्याच्यानंतर आळस, ह्या सगळ्या गोष्टी निघून जातील. जर तुम्ही रोज पहाटे व्यायाम करायला तयार असाल तुमच्याच घरी राहून, तर मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. त्यासाठी काय करायचं, खाली दिलेल्या त्या अप्लाय नाव या बटनावरती क्लिक करायचं आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये यायचं. तिथे तुम्हाला मी लिंक पाठवील की कसा तुम्ही व्यायाम करायचा, कसा आहार घ्यायचा. म्हणजे 20% व्यायाम आणि 80% आहार, बरोबर 100% फिटनेस हा तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. काळजी करू नका, मी आयुष्यभर तुमच्याबरोबर आहे. धन्यवाद.